नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्तपैकी झटपट आणि पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे, कारण मिश्र पिठांपासून मी हे बनवलेलं आहे. झटपट होणारा आहे, अगदी पटकन मुलांना भूक लागली म्हणजे तुम्ही 10 मिनिटात हे बनवून देऊ शकतात किंवा तुम्ही रात्रीला जेवणासाठी हे हलके फुलके असल्यामुळे हे बनवू शकतात. तुम्ही डोसे तुम्ही म्हणू शकतात किंवा तुम्ही पराठे देखील यांना म्हणू शकतात. खूप छान आणि टेस्टी हे पराठे किंवा डोसे तुम्ही जे म्हणाल ते खूप छान लागतात, चवीने तर अप्रतिम होतात. तेव्हा नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला मग पौष्टिक आणि झटपट असा 10 मिनिटात होणारा हा नाश्त्याचा किंवा रात्रीच्या जेवणाचा पदार्थ आपण बनवूयात. तर नाश्त्याचा हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाट्या हे पीठ मी घेतलेलं आहे. 4 जणांना पुरेल एवढं हे मी मिश्रण तयार करणार आहे. त्यामध्ये मी एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहे. त्यानंतर इथे मी अर्धी छोटी वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहे. गव्हाचं पीठ तुम्ही स्किप करू शकतात किंवा आवडेल तर टाकू शकतात, बाजरीचा देखील याऐवजी टाकू शकतात. त्यानंतर इथे अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घेतलेल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. ओवा टाकल्याने खूपच छान टेस्ट येते या डोस्यांना. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात, पण हळदने देखील छान कलर येतो. त्यानंतर मी इथे 1 चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जिरं इथे टाकून घेतलं आहे अर्धा चमचा. इथे तुम्ही जिऱ्याची पावडर घेऊ शकतात, पण ज्या वेळेला हे डोसे आपण खातो दाताखाली जिरं आलं म्हणजे छान लागतं. त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट टाकू शकतात. आता हे कोरडं आधी थोडं कालवा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कालवून घ्यायचं आहे. ते कालवण्याच्या आधी मीठ टाकायचं राहिलेलं तर चवीनुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी हे छान पाणी न टाकता आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा खूप बारीक करून घ्यायचा आहे, पेस्ट टाकू नका, अगदी बारीक चिरून घ्या. त्यानंतर एक टोमॅटो देखील मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, ते देखील टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो टाकून झाल्यानंतर कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर देखील भरपूर टाकायची आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची, गाजर वगैरे हे देखील टाकू शकतात, पण जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकायचं आहे. आता हे आधी पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. त्यानंतर पाणी थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करायचं आहे आणि छान पातळ असं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. सुरुवातीलाच जास्त पाणी घालू नका.
तर हे बघा, थोडं थोडं करून पाणी टाकून बघा मी असं मिश्रण हे तयार केलेलं आहे. साधारण मला 1.5 ग्लास पाणी याला लागलेलं आहे. आता हे 10 मिनिट तसंच ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटानंतर मी एक नॉनस्टिक तवा तापवून घेतलेला आहे. आता हा तवा तापल्यानंतर थोडं तेल टाकायचं आहे चमच्याच्या साहाय्याने आणि असं पसरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा, तेल पसरवताना तुम्ही ते ब्रश येतात बघा छोटे, तर तो वापरू शकतात. इथे मी चम्मचनेच पसरवून दाखवलं आहे. आता एकदा तवा तापल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी 1 ते 1.5 चम्मच मिश्रण हे टाकणार आहे किंवा त्यापेक्षा देखील तुम्ही कमी टाकू शकतात. आणि अलगद हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा टोमॅटो असल्यामुळे याला अलगद पसरायचं आहे, नाहीतर तुमचे डोसे हे तुटू शकतात. आता हे पसरवून झालेलं आहे. आता आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे आणि त्यानंतर एक बाजू याची शेकायची आहे. आजूबाजूला थोडं तेल अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर आपल्याला हे बघा अशा पद्धतीने कडेकडेने याला अलगद हाताने उचलायचं आहे आधी संपूर्ण बाजूने आणि त्यानंतर बरोबर अशा पद्धतीने त्याला दुसरी बाजूने पलटवायचं आहे आणि दुसरी बाजू देखील छान अशी भाजून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे फिरून घ्यायचं आहे, म्हणजे जे आजूबाजूला कडेने तेल गेलेलं असतं तर ते तेल देखील आपलं वाया जात नाही आणि याला छान असं लागतं. हे बघा दुसरी बाजू देखील छान अशी परतून झालेली आहे, म्हणजे शेकून झालेली आहे. अगदी 10 मिनिटात होणार आहे, त्यामुळे मुलांना देखील आवडीने हे खातील. यामध्ये काही भाज्या टाकल्या तर त्या अजून पौष्टिक लागतात हे डोसे. तर हे बघा अशा पद्धतीने दोन्ही डोसे मी बनवलेले आहेत. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.